गाडी जागेवर थांबवली, तुम्ही काय खोटं बोलताय?
गाडी गाडी मग सरळ तिथून पुढे सोडलेली गाडी तुम्ही.
गाडी सरळ कुठं? गाडी तिरकी आहे, जरा बघा. तुम्ही गाडी तिरकी घातली, गाडी जाग्यावर थांबवलेली,
कुठं गाडी इथं तुमची पुढे सरकलेली गाडी आहे.
पुढे सरकली नाही. खोटं बोलू
गाडी
तुला का तुला इकडे
नका.
बघितली आणि वरून मारायला
जायचं आहे ना,
गाडी तुम्ही तिरकी घेतले,
लागला तुम्ही तर रस्त्यावर मारित आहो
तुला इकडे जायचं आहे ना, मग
तुम्ही गाडी तिरकी घातले,
आणि
इकडे रॉंग
गाडी जाग्यावर
मारित
साईडनं गाडी
थांबलेली,
आहो रस्त्यावर.
घ्यायची काय गरज आहे तुला?
गाडी माझी सरळ चालली होती, तुम्ही
गाडी
नाही नाही, तुला
गाडी पुढे सोडली,
गाडी जाग्यावर थांबलेली,
गाडी इकडे जायची होती का?
गाडी पुढे सोडली तुम्ही,
गाडी पुढे सोडली नाही, गाडी जाग्यावर थांबले.
हां, पोलीस स्टेशनला
खोटं बोलू नका.
कोण यायला लागले?
प्यायला बोलावं लागतं.
गाडी जाग्यावर थांबले.
वरून आणि मारायला लागले तिथं.
कोण मार? गाडी जाग्यावर थांबले, गाडी जाग्यावर थांबले,
हे काय मारलं यांनी मला आता?
गाडी आमची जागेवर थांबले, तो रॉंग साईडनं आला.
गाडी जाग्यावर थांबले. तुम्ही आला हसत हसत गाडी घालून.
चुकी नसताना मारायची गरज नव्हती.
आणि हे चुकी नाही तर काय आहे?
असं तसं नव्हतं, चुकी नव्हतीच माझी, सरळ चाललो होतो मी.
ती काय सांगू नका. तुम्ही खोटं कशाला बोलताय?
सरळ नाही, तू
मी सरळ चाललो होतो, मध्ये माणसं भेटी विचारा सरळ होतो ना तुम्ही.
तुम्ही खोटं बोलू
इकडे इंडिकेटर दिलाय.
थांबलेली गाडी माणसाला विचारा म्हणल्या, फिरकी घेतलेलीच नाही तुम्ही, गाडी पुढे सोडलेली आहे.
नका. तुम्ही गाडी तिरकी घेतली, खोटं बोलू नका. गाडी बघा कशी, गाडी सोडलीच नाही.
बरं बघा सोडली का नाही पुढं
गाडीला हॉर्न सुद्धा देत होती. गाडी तुमच्या घासायच्या आधी तुमचं लक्ष नव्हतं, तुमच्या ड्रायव्हरचं लक्ष नव्हतं.
गाडी? बघा कुठं आहे, कुठं घासले बघा ती. लक्ष नव्हतं, मी चालवाय होतो,
इकडे बघा, इकडे या कॅमेरा.
गाडीचा हॉर्न सुद्धा चालू होता, गाडीचा हॉर्न सुद्धा देत होती मी.
मी चालवाय होतो. काय नव्हतं वाजवलेलं तुम्ही.
गाडी घासायच्या आधी हॉर्न दिलाय.
मी गाडी बघितली होती तुमची.
खोटं बोलू नका तुम्ही. गाडी मी चालवत होती, मला माहितीये. हे अंमलदार एक साईडला बसलेले, गाडी जाग्यावर थांबलेली.
होय,
खोटं बोलू नका.
आम्ही खोटं बोलतच ना.
गेला व्हिडिओ. त्या मेडिकल वाटते इथं माणसं बसली, त्यांना विचारा, गाडी जाग्यावर थांबलेली.
अहो मॅडम, गाडी साईडला की माझी.
गाडी
अहो गाडी साईडला
अहो गाडी जाग्यावर
साईड
थांबवली होती, यांनी गाडी
थांबलेली.
नाही तर विषय
थांबवलंय, याला टर्न बसला नाही.
अहो सर, गाडी जाग्यावर थांबलेली मी.
थांबा, हो मॅडम, अहो पण ऐका की,
एक मिनिट,
अहो सर, गाडी जाग्यावर
साहेब हो, एक मी समोर होतो.
साईडला दिसती ना.
एक मिनिट, एक मिनिट,
ऐका, अहो तुम्ही
एक एक मिनिट ऐका, एक एक मिनिट एक मिनिट.
एक मिनिट ऐकून घ्या, ऐकून. एवढ्या गाडी तुम्ही कॉर्नरनं गाडी घ्यायचीच नसती.
अहो ह्याला ह्याला ह्याला
ही गाडी आलेली दिसल्यावर मी गाडी जाग्यावर थांबवली.
नाही नाही मॅडम, आम्ही बी हाव
ऐका,
हो हो मी पण आहे, आम्ही पण नाही म्हणत नाही,
ड्रायव्हर करतो आम्ही बी. आम्ही असं करत नाहो,
माझा ऐकता का,
पण गाडी जाग्यावर थांबवलेली.
लाईनला चालतो,
ऐका माझा ऐकता का?
गाडी सगळं ठीक आहे, पण गाडी जाग्यावर थांबलेल्या गाडीला
महाराष्ट्र सोडून चालतो आम्ही.
ह्याला जायचं होतं इकडं,
घासलंय तुम्ही.
अहो बरोबर आहे ना मग ही
हा ह्याला थांबायला पाहिजे का नाही?
अहो सर ऐका, गाडी
ह्याने ह्याला
अहो
जाग्यावर थांबवलेली,
थांबायला पाहिजे का नाही?
साईडला आहे ना.
गाडी मी जाग्यावर थांबवलेली, त्यांनी
ह्याने गाडी
नाही नाही मॅडम, ऐका,
आधी गाडी
जागेवर थांबलेली होती.
गाडीला काय झालेलं नाही.
काय नाही, जाऊ द्या म्हणलं, तुम्ही कशाला विषय
काय उगाच कशाला त्याला उगाच हे करणार?
नाही नाही, गाडी पूर्ण पुढचं फुटलं
वाढवता?
नाही नाही
असतं माणसं.
नाही नाही.
मध्ये मध्ये आरोपी आहे ते, मध्ये
गाडी त्यांनी घासली
माग घ्या ना मग गाडी, माग
अहो, मग मागं तर घ्या ना गाडी मग.
नाही थांबायला काय पंचनामा होऊ द्या ना
आणि तुम्ही म्हणताय ना सर गाडी सरळ
कुणाचा?
त्या गाडीचा.
नाही नाही, तुमची
आहे, जरा गाडी बघा कुठं आहे.
वाव, मग आता पंचनामे परत काय
एवढी एवढी साईडनं गाडी घ्यायला पाहिजे
गाडी बघा, तिरकी गाडी.
अहो करावं लागत कायदेशीर, आरोपी अर्जाची आरोपीची गाडी आहे.
पण गाडी आलेली दिसल्यावर मी जागेवर थांबवली. तुम्ही हॉर्न दिलाय, त्यांनी हॉर्न सुद्धा दिला ना.
हे नाही, तुम्ही लय लय हळू घ्यावी लागते गाडी.
हळूच आहे, गाडी जागेवर थांबवले मी.
अहो
एवढं काय नका आपल्याला.
आम्ही पण चालवतोय की मग साईडला कुठे गाडी तिरकी आली बघा जरा पुढलं.
साईडला गाडी. हा. नाही नाही, अहो काहीच नाही. अहो इथं गाड्या मॅडम, आमची टू व्हीलर वळवायची म्हणलं तर आम्हाला थांबावं लागतं इथं कॉर्नरला.
नाही ना, काय गाडी तिरकी आले. काय सीसीटीव्ही चला बघू, सीसीटीव्ही सिटी बघू.
अहो ह्याला थांबायला पाहिजे का नाही सांगा?
मी गाडी जागेवर थांबवली.
ह्याला थांबायचं, ह्याला इकडे जायचं होतं, ह्याला रॉंग साईड कशाला घेतला?
कुठं? अहो रॉंग साईड कुठं?
ह्याला रॉंग साईड, अहो ह्याला इकडे
हाला इकडे बरोबर आहे, साईड
अहो
जायचं होतं,
दिला ना.
गाडी तिरकी आहे.
इंडिकेटर इकडे दिला होता त्यांनी.
अहो तिला बरोबर आहे ना, मग पुढे जाऊन असं जावं लागतंय ना.
थांबायला ही गाडी पास हो,
गाडी
मोठी गाडी आहे ती, मागच्या
ऐका, ही गाडी पास होऊ द्यायला पाहिजे होतं याला.
गाडी जागेवर थांबवली मी. गाडी जाग्यावर थांबवली होती.
अहो कशी पास होणार मॅडम?
ही गाडी इकडे फास्ट मध्ये होतं,
तिथं जागा आहे का बघा बरं तुम्ही आता उभारला तिथं वळवायला जागा आहे का?
हो की मग तुम्ही तिरकी घातले, गाडी घासले, पण मी गाडीचा हॉर्न दिलता, तुमची गाडी घासायला लागल्या.
तिथं त्याला थांबायला पाहिजे होतं.
हो
गरीबावर अन्याय कशाला करताय?
ए बघ, ए बघ, ए ए बाकी जाऊ दे ते
गरीबावर काय नाही करतोय, खोटं बोलत नाही आम्ही.
ट्रॅफिक.
ट्रॅफिकवाल्यांना बोलून ऐकून घे ना बाबा.
गाडी घासले त्यांनी, मी हॉर्न सुद्धा दिला अहो सर.
अरे बाबा थांब ना, पोलीस आहेत म्हणलं जाऊ दे गाडी.
त्यांची गाडी घासायच्या आधी मी हॉर्न दिला सर त्यांना.
अरे हो ठीक आहे ना, गाडी काय ब-
आणि त्यांची गाडी तिथं असताना मी सर थांबवले, मग खोटं काय बोलते ती पब्लिक सुद्धा.
बोल आता था, शांत राहा ना जरा. पोलीस स्टेशनला येतील ना.
गाडी गाडी तिथं असताना त्याला इंडिकेटर दिलाय, त्याने गाडी हे पास होऊ द्यायचं का नाही?
ती गाडी तिथं असताना मी गाडी थांबवले आणि त्यांनी घातले
नाही तर जागा पण नाही एवढी, कमी आहे रस्ता, अरुंद आहे रस्ता.
अहो त्याला काय म्हणलं मी, ऐका, त्याला काय म्हणलं, तुला रॉंग साईडला गायचं, ह्याला इकडे वळायचं आहे, मग इकडे वळताना त्याला गाडी तिथं थांबवायला पाहिजे. हिने ही गाडी पास होऊ द्यायला पाहिजे.
गाडी त्यांनी
बरं
माझ्या तर
तिथं असताना मी
कसं आहे हे
आम्ही थांबलो,
थांबवले सर गाडी.
टर्न धोके
आम्ही
बरं ऐका साहेब,
धोकेदायक आहे थोडा.
थांबलो, ऐका ऐका हो,
तुम्ही स्पीड इथं पण कमी ठेवायला पाहिजे थोडा.
नाही, दोनच्या स्पीडवर गाडी,
माझ्याबद्दल घासली
आम्ही थांबलो जागेवर,
दुसऱ्या गिअरवर गाडी,
माग घासलीच नसते गाडी.
आम्ही थांबलो, गाडी ही पास होऊ शकत नाही, ह्याला घासली गाडी, आम्ही
पुढं सोडलेली आहे, मी बघितली गाडी आलेली पुढं.
त्यांनी घासले गाडी.
थांबलो, पण ही गाडी पुढे घेताना हे मागचं टा- टायर घासलं त्याला, असा प्रकार झाला.
अहो सर, तुमची गाडी घासायच्या आधी मी हॉर्न कंटिन्यू चालू ठेवला
अहो मॅडम, घासली
बरं
सर.
अरे पण
असती तर पुढं
आता
गाडी गाडी
घासली असती, माग घासलीच नसते गाडी.
हा मग तीच ना घासायची असती तर माझी गाडी फास्ट असती
गाडीत पास होत नाही ना,
कुठं?
तर पुढं घासली असती, गाडी मागं घासले.
तो अजून पलीकडे साईडला दाबला असता तर गाडी पास झाली असती.
अहो, पलीकडे दाबूनच घेतलेली आहे, मी दाबूनच
हा तुम्ही इकडे दाबून,
हा, मग कसं लागलं
घेतलेली आहे,
तुम्ही इकडे दाबले
मग?
वाकडी दाबलेली आहे.
गाडी, जरा पुढे येऊन इकडे घेतली गाडी.
कुठं बघा ती आहे अशीच गाडी, जशी आणली तशीच आहे.
ती बघा गाडी जशी आणली तशी. खोटं बोलू नका.
वाकडी तरी आहे का बघा, जशी आहे तशी बघा.
का खोटं बोलताय तुम्ही?
खोटं बोलतच नाही तर खोटं कशाला बोलतोय?
खोटं बोलू नका, खोटं बोलू नका, खोटं बोलू नका, खरं बोला.
खोटं बोलतच नव्हतं.
गाडी तुम्ही तिथं आणून इकडे घातली गाडी.
काय झालं रे? काय झालं? लावलं याला लावलं नाही, थांबा, कसं नको माझ्या थांबा, पुढचं तुमची वेळ.
तिथं मी चालक आहे, मला माहितीये. गाडीला काय झालं तर मला द्यायला लागते भरून. मग मी मग सिद्ध करणारच ना, खरे माझी चूक नाही, ह्यांची चूक आहे ती. गाडी मी जाग्यावर, त्यांची गाडी तिथं बघितलं, मी जाग्यावर गाडी स्टॉप केली. ह्यांनी हसत हसत गाडी पुढे आणले ते आणले आणि ह्या साईडला घेतले, मग ती गाडी मागं घासली. मग जर माझी फास्ट असती तर पुढं गाडी घातली असती,
यांना जायचं होतं इकडं, मग हे गाडी पास होत नाही
कुठून
दोन्ही
म्हणून तिकडे
सोलापूरहून आले?
गाड्या पुढं घासल्या असत्या.
सोलापूरहून आली काय?
अरे इंडिकेटर इकडं जाईल मग आरोपी आहेत मध्ये.
हा, सोलापूर ग्रामीणची गाडी. आणि एक अंमलदार नाही, पाच सहा अंमलदार आहेत, त्या सगळ्यांनी बघितलं गाडी थांबवलेली होती. आणि गाडी घासायच्या आधी मी गाडीचा हॉर्न चालू केलता माझा,
अहो पब्लिक आपल्यावर उलट्या पडली आहेत की
अहो गाडी थांबलेली आहे,
गाडी घासते म्हणून.
तुमची बाजू तुमची माणसं घेणारच आहेत की
आमची गाडी थांबलेली आहे.
बाजू तुमची आमची नाही, खऱ्याला नाही मिळाला पाहिजे. तुम्ही खरं बोला, खोटं बोलू नका.
काय नसतो.
पण ते पण मोठी गाडी आहे ना लोडची.
अहो मा- बरोबर आहे, ती मोठी गाडी पास होत नाही, आम्हालाही माहित होतं मोठी गाडी पास होत नाही,
मी गाडी सर जाग्यावर थांबवली होती आणि गाडी ह्यांची घासायचं एवढं अंतर राहिलं, मी हॉर्न वाजवायचं चालू केलं. ह्यांचं काम आहे त्यांनी आरसात बघायचं.
ह्यानी गाडी थांबवली नाही.
आता हे पण त्यांचे चढायला आहे ना गाडी.
अहो पण त्यांनी गाडी तिथं थांबवायला पाहिजे ना.
हॉर्न चालू केलं, मी जाग्यावर गाडी थांबवली, पुढनं गाडी यायला लागलेली. मी ड्रायव्हरला मारलेला नाही,
ड्रायव्हरला कोण मारलं नाही,
मारलंय.
कोणी मारलं ड्रायव्हर?
मी मारलेला नाही, मी मारलेला नाही.
ड्रायव्हर कोणी मारलं नाही, त्याला खाली येऊन इकडे बघ
मी पण एक चालक आहे,
इथंच आणि गाडी
म्हणलं, त्याला त्याला खाली येऊन इकडे बघ म्हणलं, ड्रायव्हरला
मी गाडी चालवली, मी व्हिडिओ करत.
काय वळ आहेत आणखीन.
कोणी मारलं नाही.
नाही नाही ड्रायव्हर
त्यांनी मारलंय, त्यांनी
नाही नाही,
मी मारलेला नाही
मारलंय, ह्या मॅडमनी यांनी मारलंय.
हा
चालकाला,
पब्लिक म्हणते मॅडम
दोघांनी मारलं का नाही?
मी
पब्लिक आता इथं
ड्रायव्हरला मारले.
मारलेला
समोर म्हणतात मारलेलं आहे.
दोघांनी मारलं का नाही?
कोणी नाही मारलं
त्यांनी आणि ह्यांनी.
हा
ड्रायव्हरला, काय बोलू नका आता,
भैया थांबा थोडं, आम्ही आहेत ना.
आता काय पण आरोप करणार त्यांनी.
मी जाग्यावर गाडी थांबवली.
ए
ह्यांची नाही, ह्या ड्रायव्हरची चूक नाहीये, ह्या ड्रायव्हरची चूक नाही.
पुण्या, अहो गाडी थांबायला पाहिजे,
आणि सरळ गाडी आहे, इंडिकेटर लावलेला आहे, गाडी ह्या ड्रायव्हरची चूक नाही.
गाडी हे थांबलं होते. बघू
मी गाडी जाग्यावर
मॅडम
पी I साहेब येतील काय म्हणते.
थांबवले सर, गाडी पुढे नेली
मॅडम एखाद्या गरीबाला चिंगरू नका,
अहो आम्ही काहीच करत नाही,
ऐक
चिंगरू नका.
साहेब येतील काय म्हणतील बघू.
पण मी गाडी जाग्यावर थांबवली
हा,
तीन तीन दिवस आंघोळ्या मिळत नाही त्यांना मॅडम,
सर. हो मला मान्य आहे,
पण
तीन तीन दिवस आंघोळ्या
मी नाही म्हणत नाही.
ही ही गाडी हल्ल्याशिवाय नाही हे करायचं, बंद करायचं, त्यांचं पूर्ण घ्यायचं ना.
मिळत नाहीत. हा, घ्या गाडी काढून नका टांगू.
अहो सर, मी मी पण एक कर्मचारी, गरीब घरातनं भरती झालेली आहे.
ऐका मॅडम,
मी पण खोटं बोलत नाही, मला माहिती आहे.
काय ताई तुम्ही
मी पण शेतकऱ्याची मुलगी आहे.
हो
गाडी मी त्यांची लांब बघितल्यावर गाडी जाग्यावर थांबवली.
काहीतरी करा तुम्ही, नका असं करू, एखाद्या गरीबाला नका ताणू.
त्यांनी पुढं आणून एवढा अंतर असताना मी गाडीचं हॉर्न चालू केले आणि गाडी वाजवले हॉर्न. तर त्यांचं काम आहे का गाडी घासणं?
तुमची गाडी थांबली,
हा
थांबलेल्या गाडीला घासले त्यांनी.
तुमची गाडी थांबली त्यावेळेस ती गाडी कुठे होती?
तिथं होते गाडी, तिथं होते.
त्या तिकडे होती तिथं त्यांनी सरळ फास्ट गाडी आणले.
होते काय?
हो हा बघा तुम्ही गाडी पुढे गेली का नाही?
तुम्ही सीसीटीव्ही मध्ये बघा सर, उठून वाटलं तर बघा. मी गाडी पुढे आली आणि थांबल्यानंतर मी गाडी पुढे घेतली आणि यांनी गाडी गाडी पुढे सोडलेली गाडी आहे.
गाडी खोटं बोलू नका, खोटं बोलू नका.
खोटं बोलतच नाही मी, खोटं बोलत नाही.
किती खोटं बोलताय? गरीब घरचे माणसं खोटं बोलत नसते.
अहो खोटं बोलतच नाही मी, तर खोटंच बोलत नाही.
खोटं बोलू नका. मी एक शेतकऱ्याची मुलगी आहे, मला पण माहिती आहे
कुणाला माणसं इथं कोण बोलतोय कोण नाही
हा
खोटं बोलू नका.
आहेत का?
आणि मी कुणाला ड्रायव्हरला वगैरे हात लावलेला नाही.
बसा बसा, नंतर अजून पार्टी गिर्टी करू बसा.
ते मारलं म्हणतं की ड्रायव्हर लय
अरे कोण मारला नाही,
ज्यानं मारला मी मारलंच नाहीये.
मारलं म्हणतंय, असं म्हणू नका तुम्ही.
मी मी मारलं नाही.
मारलंय त्या गरीबाला,
मी मी मारलंय का?
बरं ऐका,
हा मी मारलंय का?
मारलाय तुम्ही.
आता मॅडम ट्रॅफिक जॅम झालंय, आता
तुम्ही शांत राहा.
पोलीस आले ते करते पोलीस.
काय करणार आहेत तुम्ही?
आता ते अंमलदार बोलायला ते ट्रॅफिकचे, ते बघतील काय करायचं, कारण माझी चूक नाहीये.
पोलीस स्टेशनला या बोला तिथं. आरोप पार्टीची गाडी आहे,
पंचनामा करणार आहेत का?
त्यांनी सीसीटीव्ही बघणार आहेत
हा
आरोप पार्टीची गाडी आहे. काय इकडे हे नाही काय नाही, आरोपींना काय झालं गेलं कोण जबाबदार आहे सांगा बरं.
कुठं कोर्टात चालले?
कोर्टात आली गाडी.
मग कॉर्नर घेणारच ना.
कोर्टात चाललेले ते गडबडीनं चालले.
मी पण गरीब घरची मुलगी आहे, मला पण खर्च माझ्या कॉर्नरचा द्यायचा आहे.
अहो ताई तुम्ही गडबडीनं चाललाय,
मी काय म्हणतोय
हो, तुमच्या
कारण मी माझी
येत आहे आमच्या.
बरोबर
बाजू सेफ
मी
आमचं चुकलं सांगा,
करणार, माझी चूक
काय म्हणतोय
तुमच्या बरोबर आमचं.
नाहीये.
आता हे ट्रॅफिक जॅम झालंय त्यासाठी काय करणार आहेत
शांत बसा.
आ- आले साहेब, पोलीस स्टेशनची गाडी आली
पोलीस आले ते बघतील.
त्यांनी न्याय निवाडा करायला उभा देत बाबा.
आहे की पोलीस स्टेशनची आहे.
नाही,
ओ सर, मी गाडी जाग्यावर थांबवलेली कॉर्नरला, त्यांनी पुढे आणून यांची गाडी मागं घासली.
त्याने तसंच गाडी घेतलाय.
मी हॉर्न पण दिलाय
याला इकडे वळायचं होतं.
तुम्ही? सरका बाजू
काय संबंध आहे म्हणते अजून मानेला,
आणि त्यांनी आधी इंडिकेटर पण लावलेलं होतं, आता इंडिकेटर लावलंय.
आणि मानेलाच म्हणते काय संबंध आहे तुमचा,
तुमचा काय संबंध आहे म्हणते मला.
तुमचा काय संबंध आहे म्हणते.
जागावर थांबवलेल्या गाडीला घासवले ह्यांनी गाडी,
फास्ट गाडी त्यांनी अशी गाडी आणली का असं?
असं मांडले गाडी.
याला जायचं होतं इकडल्या साईडला.
ए होय, त्यांना गाडी काढा की म्हणून दोघांना.
थांबा थांबा जरा.
आणि गाडी सर सरळ उभी नाहीये, तिकडून येऊन अशी चालली गाडी अशी. माग त्यांना माहित आहे त्यांची गाडी मोठी आहे, तर त्यांचं काम आहे ना माग बघायचं.
गाडी घासते आमच्या काय घरची गाडी आहे का सांगा तुम्ही, समजून घ्या.
थांबवलेल्या गाडीला
सरका सर, सर पाठीमागे
आम्ही रॉंग असलो असतो तर गाडी अशी आली असती.
थोडं साईडला या, गाडी मागे.
जरा सरका. ए सरका जरा सरका.
हा
काय नाही, कॅमेरा आहे इथं, कॅमेरा बघू.
ड्रायव्हरचा काय संबंध नाही. हा ड्रायव्हरला मारलंय मी, ड्रायव्हरला मारलंय.
बोला बोला.
हा ड्रायव्हरला मारलंय त्यांनी, त्यांची चूक नाही.
किती मारलं ड्रायव्हरला? मारले
पाठीमागं धडक दिली. कुठं धडक दिली बघा, पाठीमागच्या टायरला धडक दिली.
पाठीमागे धडक दिली, पाठीमागच्या चाकाला.
हा ह्यांची चूक आहे.
बरोबर आहे.
हा ड्रायव्हरला मारायचा संबंध नाही.
ही धडकलंय, पोलीस गाडी धडकली हो.
खोटं बोलतात.
नाही अहो, कसं पोलीस स्टेशनचं पाहिजे नाही ना, सरकारी सरकारी मॅटर आहे, आरोपी आहेत मध्ये. उद्या तुम्हीच म्हणला असता तुम्ही निष्काळजीपणाने गाडी चालला, आरोपी तर माहीत झालं कोण जबाबदार आहे?
पण नाही, त्याला मारहाण केली तुम्ही.
हा मग असं नाही, मध्ये आरोपी आहेत, लेडीज आरोपी आहेत, मग उद्या काय झालं तर कोण जबाबदार आहे?
नाही, असू द्या ना.
गाडी उभा राहायला पाहिजे का नाही?
मग अहो पण आरोपीला काय झालं तर कोण जबाबदार आहे सांगा?
वाहन आहे म्हटल्यानंतर समोर.
ते झालं, पण तुमची गाडी मागच्या बाजूला डॅश झाली, त्याला मारहाण केली तुम्ही.
मग
कोणच बोलत नाही.
हो चला. हो आरोपी आहेत मध्ये, लेडीज आरोपी आहेत. काय झालं?